कोळगाव तलाठी कार्यालयामध्ये सिनेस्टाईल मारहाण, पोलिसांनी देखील मदत न केल्याचा पीडित महिलेचा आरोप. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे तलाठी कार्यालयामध्ये आज दिनांक 11 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास मंडलाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सुनावणी तारीख होती. त्यासाठी कविता गणेश झेंडे राहणार चिखली या त्यांचे लेखी म्हणणे मांडण्यासाठी हजर होत्या. त्यांच्याबरोबर कविता महेश झेंडे व विशाल महादेव राठोड आलेले होते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मंडलाधिकारी यांच्या समोर कामकाज चालू असतानाच अचानक मच्छिंद्र सुभाष झेंडे हा व्यक्ती बरोबर काही माणसे व एक महिला बरोबर घेऊन हातात लाडके दांडके घेऊन ऑफिसमध्ये येऊन कविता गणेश झेंडे व त्यांच्याबरोबरील व्यक्तींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करू लागला व कविता यांना मारहाण करू लागला. हाताने ओढून ऑफिसच्या बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होता. हा सर्व प्रकार पीडित महिलेने आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करत कैद केला आहे.
लाव कविता, फोन लाव, फोन लाव. काय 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 साठी काय साठी दांडा आणलाय?
अंगाला हात लावायचं नाही, अंगाला हात लावायचं नाही. ओ वहिनी इकडे या, वहिनी इकडे या.
काय साठी दांडा आणलाय? आम्हाला दांड दाखविता काय? हा, कोणला दांड आणलाय? ह्या माणसाने मला दांड आणलाय मारायला. दांड आणलाय.
ले बाहेर.
कविता फोन कर, कविता फोन कर. काय संबंध आहे त्यांना मारायचा? काय संबंध आहे?
आम्हाला सगळं जमतं बरं का, रेकॉर्डिंग वगैरे करायची नाही.
काय जमतं? काय जमतं? काय जमतं? हा, एवढे माणसं आणलेत मारायला.
माणसावाले, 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 तू काय बोलते तू?
घ्या मोबाईल, घ्या मोबाईल, घ्या वहिनी, घ्या मोबाईल, घ्या मोबाईल वहिनी, घ्या मोबाईल, घ्या मोबाईल.
ओ साहेब, पोलिसाला फोन करा.
पोलिसाला फोन.
यांनी पोलिसांनी सुद्धा आहे ना काय झालं मला मदत केली नाही. पोलिसाचं नाव काय त्या? बेलुंडी पोलीस स्टेशनला फोन केला तरी पोलीस आले नाही.
चिखलीची राहणारी आहे आणि इथं कोळगावला सर्कल ऑफिस मध्ये सही करायला आलते आणि ते मच्छिंद्र झेंडे आणि त्यांनी 10-12 गुंड आणले होते. आणि आम्हाला वाटलं आम्ही आता ही आम्ही दोघी जणी आतमध्ये आलो, गाडी आम्हाला सोडून गेली. आणि हे एक आहे आमच्या हॉटेलचे मॅनेजर, आम्हाला तिघांना सह्या, दोघांना सह्या करायच्या होत्या. आणि इथून आतमध्ये आलो, 10-12 लोक दिसले. मी लगेच असं मोबाईल आहे ना असं धरला, मला अंदाज आलाच होता. आणि मग सगळे व्हिडिओ काढलाय मी. आणि मग तेवढ्यात ते गाडीतून अजून 10-12 लोक उतरले आणि सगळे लगेच यांना मारायला आतमध्ये. मी आतमध्ये आले, लगेच मला ढकललं मला मारायसाठी. जीव मारणार तू काय करशील, व्हिडिओ मध्ये आहे ना, व्हिडिओ मध्ये ते म्हणले तू काय करशील, तुला बघतो मी, तू काय करणार आहे. इतकी शिवीगाळ केली आणि मला मारलं हाणलं सगळं, माझी साडी फेडली. मी आता साडी घातली, अख्खी साडी खाली केस ते धरू धरू मला मारलं ते मच्छ्या झेंड्याने.
दिनांक 11 तारखेला 12-12:30च्या दरम्यान सर्कल ऑफिसला मॅडमला घेऊन मी आलो होतो. हॉटेल व्यवसायावर मी त्यांच्याकडे कामाला आहे. ते आल्याच्या नंतर ते गावातले मच्छिंद्र झेंडे चिखली गावाचे, त्यांचं काहीतरी वैयक्तिक वादानुसार मला काही संबंध नसताना मी आत येत्या क्षणी त्यांनी मला मारहाण केली दांड्याने. मॅडमला पण ते शिवीगाळ वगैरे करत होते. इकडची खिडकी वगैरे फोडलेली आहे, ते दांडा अजून मारले, ते दांडा इथं समोर आहेत. अजून बाहेर म्हणतात तू ये बाहेर, तुझ्या जीवाला मारून टाकतो तुला.
हा, तुझ्यात किती दम आहे, तू प्रत्येक वेळेस तू असतो इथं. हा, काही झालं तर जिम्मेदारी सगळी माझ्या चित्र झेंडेवर घ्या.
मिलिंद पोपटराव जाधव, मंडळ अधिकारी कोळगाव. आज दिनांक 11/6/2024 रोजी मी माझं कामकाज करत असताना तक्रार केस क्रमांक 5/2024 कविता गणेश झेंडे विरुद्ध नवनाथ मुकिंद भदरगे व इतर यांच्यात हरकत आल्यामुळे तक्रार केस चालू असताना कविता गणेश झेंडे व राठोड हे त्यांचं लेखी म्हणणं देण्यासाठी आले असता मच्छिंद्र झेंडे ही व्यक्ती बाहेरून आतमध्ये आली. त्यांनी दांड्या वगैरे घेऊन राठोड यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये माझ्या ऑफिसचे कार्यालयाच्या काचा वगैरे फुटलेले आहेत. तसेच त्यांनी कविता झेंडे यांना बाहेर ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी त्यांच्याबद्दल आम्ही आत्ता पोलीस स्टेशनला 353 दाखल करीत आहे.
या मारहाणीमध्ये सरकारी कामात व्यत्यय तर आलाच, पण लाकडी दांडक्याने कार्यालयाच्या काचा फोडून कार्यालयाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे. यानंतर सदर व्यक्ती पळून गेला. यातून हे निष्पन्न होते की हा व्यक्ती मारहाण करण्याच्या संपूर्ण तयारीनिशी आला होता. कदाचित लाकडी दांडके डोक्यात बसले असते तर कविता गणेश झेंडे यांच्या जीवावर सुद्धा बेतले असते. तरी सदर व्यक्तीने हातात कायदा घेऊन सरकारी कामात अडथळा आणलेला आहे. त्याचप्रमाणे कार्यालयाचे पण मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेले आहे. त्याच्यावर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करण्यात यावी असे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.